चला तर मासे पकडायला. पाऊस येतोय नदीमध्ये. नदीचं पाणी आटलेलं आहे. पण बघतो भेटतात काय मासे. गणपती हय पुढे काय रे?
आमका काय माहिती, आम्ही हाली येतो खो.
तुका ठेयलंय मा.
भय अरे योग नको.
योग नको. कोणी तुझ्या नावावर केली या?
माझ्या नावावर गेली मी.
हो.
मी घरा
कोणाक विचार पोरा खयच्या विचारलं तुझं काय डॅनी?
मेले मी हाली असतोय घराकडे.
वेळ आज गोटाळच गेलो मेळा. कितक्या पाणी एक आणि एक मासो नाही मेळा गावात.
काय नाही.
एक मासो खरू गावाक नाही.
अरे आम्ही गेलेलो ते गोटावड्यात, काय नाही.
मेळा रात्री शेंडी ठेवू कांदे घालू बरी होत जातची ह्याच्यात. पण उद्या ठेवची नाही म्हणजे.
उद्या तुका घालून ठेवली तर ठेवची नाही.
ठेवची नाही पण तसं. हे पापान का कांदे हे आणलेत मरे शेंडी हे. हे काय सुचतो नाही शेंडी आणले, तीन शेंडी हा. साडे त्यांचा हेकडे कुठे जाऊ बाबू बाबूच्या काकाकडे तीन हा, 5.5 हा, 4.5 हा, 4 हा.
शेंडी हाडून
ते आहे हा. हा. ते आता उद्या पावसात काम किती मरे 2-3 दिवस पैसे होते. यात कसं काय नाही कितना मुश्किल आहे बाबा. घरात बसा बरा बांधाने एका झाडाक थोडं होईल पैसे सुटायचे नाही कधी. कांड्या सुटणार मुश्किल आहे. कांड्या ह्याच लपडा कांड्याचा मोठा झाडाक न सुटायची नाही. एका झाडाक बांधा पद्धतशीर एक कोपरो बांधा.
चिखल पण पानं असते रे सगळी.
पाना चिखल असतो मासा ते चिखल आहे तुला.
डेमको.
खालची धाडले काय रे? उभं उभं.
बारके बारके आहेत.
नेमके मस्त भारी ते.
हम्म.
हे 10-12 घालू खूप झाले.
धर धर धर, खिशात घाल.
हो.
ओटू नाही आणि तुका ठिगूर बी खाणार ना.
नाही उठून नाही, सातारडे खा तो.
ते खा कॅन्सर जाता म्हणा सांगतो.
हो.
कोणी सांगला असेल त्याने कोणाक तरी.
नाही, सातारडे पण ठिगरू खाणार नाही. ते सातारडे किती ठिगूर असतो, चप्पा ठिगूर असतो पहिल्या पावसात.
म्हणजे मग आम्ही म्हणजे ठिगूर बघतो भेटतात का.
आम्ही ठिगूर बघतो अडे.
थोडे त्यांनी भय घातलो काय कॅन्सर जाता म्हणा.
मेले काय पण.
मी पहिल्या वर्षी सातारडे गेले ना रे, तो ठिगूर ते सोडू लागले. म्हणजे किती सोडतात ते, आमच्या खात नाही तो. हो बा, मी धरते, तुम्ही बाकीचे मासे धरा. मी पिशवी ठिगूर धाडले देवा बस. मग ठिगरा का येऊचा होता खास.
ठिगूर आता तुका हे काय
नाही, अजून पाणी आकार आहे यार, अजून आटा का पाणी तर ठिगरा हवा.
आणि खूप अजून.
अजून खूप पाणी आहे, हिशोबाच्या बाहेर पाणी आहे. इतकं तो गोल जाता पाणी रिंग तितकी.
तो गेलो, तो गेलो, खाली गेलो.
होय.
यो बघ.
तो बघ उतरतो.
पिशीत टाक, पिशीत टाक.
तर रवानी म्हणून तसा वर या घराकडे निशाणी मारतो तरी नाही.
तुका मी सांगितलं. अरे गड्या बघतोय काय बेटा आल्या.
ओके.
नेमकं नेमकं बरं होतं नंतर.
हे असंच टाकून ठेव.
असं टाकून ते कोपऱ्या खायचे काय असले ते येतील कोपऱ्या खायचे अरे त्याला धावतीत ना कोपऱ्या घेऊन तिथे अडकती नेमकं तिला टाकती.
एवढे डेमके भेटले तरी सामारा होत मस्त आहे.
अरे 10-12 गाडी खूप झाले.
मग
आणि ते एक नंबर कडी नेमक्याची. हे भय खाली पायपाकडे पाणी नाही फुलाकडे खाली काय नाही फुलाकडे पाणी येतं फुलाकडला
सगळं पाणी आणलं सगळीकडलं.
तो पत्ता
कचरो खूप आहे, कचरो पतारो हा सगळं.
ए अंडर वेंडर रोल दडबक दडबक लाईव्ह चालू हा.
नाही नाही नाही, मी त्याला घेत नाही, त्याला घेत नाही, त्याला मी त्या पाण्यात उतरतो, तुला तुला घेतो.
अंडर पॅन्टीचा काय नाही.
नवीन अंडरपॅन्ट नुसता स्टिकर पण काढूक नाही हा.
मला युट्यूबवर दिसणार, युट्यूबवर.
हो, याच्यावर दिसतलो.
अरे दिसलं.
असं काय काय नाही लहान आहे. उचला खरं ते खडपाक.
कसे दुखत
खडपाक लागला खडा मला खडपा आता पडत पडत बाहेर पडा भले घर घर खडपा लागले.
अकडे खराब न खया खराब ह्या ह्या असं धर मरे अख्ख्या.
बाधी तरी पायात गावानी. भय आहे माझ्या पायात. त्या खराब पाहिजे.
आणि उभं होतं खराब.
नाही नाही, खडपाकच आता.
खडपाकच लायले होते.
आणि
खडपाक लायले.
खडा ह्या ह्या
चाललं का?
काय असताना.
हॅलो हॅलो, खडपा खडपा हल्ला तर बाहेर पडा
हल आला.
डेम्पो.
नेमको गेलो.
पुढे घे.
जातो राहते खंय जावचं ना जायचं नसतं.
हा, खडा म्हणू नका, खडा म्हणू नको. मुळातला काय हात काढते.
गेलो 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 गेलो.
टाकलं टाकलं टाकताना पुढे.
भेंद्र बाहेर पडतो घातला.
आता पुढे पिशी हाडू गावली.
हा हा, वाईट का? ऐक घे.
काय?
सोडू नको.
थोडी काही नाही.
हा. त्याच्या बाहेर घालून सांगलं किती काढे
ऐक घे. काटे बघ कसली बाहेर.
गावली.
ते काय हेका पाटीक काटे असतात ना?
अरे धरलंय हाताका. दोन आहोत, दोन आहोत, दोन आहोत, ह्या करू नको.
पिशी हाडू.
होय.
हा.
ते हेका पाटीक काटे काटे असतात ना रे?
होय होय.
होय होय, तूच काढ.
ते मारताना काटे ती.
थांबा, वाईट थांब. आता आधी काय केलं ना त्या बघूचा. अडकली आपण संपूर्ण.
सोडू नको कशी, दोन आहोत.
सोडतोय ना.
पाय कुठे धरू का दाबून?
नो नो नो, पाय नको, हात ते ह्या करू नको. महा काटेला येता.
हम्म.
काटत आहे तोंड धर मरे.
तोंडात धरते, तोंडात हात घातले.
गावली मोठी का? दोन आहोत, दोन.
हाय हाय, जाऊ दे, मरता.
काट्याक पाठी घातला आई वैभव.
आयच <laughs> एवढी बरी बरी जा रे.
आणि एक हाती गो. पाण्याच्या बाहेर इली काय मग काय नाही.
तिका काढूया.
धर धर, दाबून धर.
आणि हे लवकर मरणार पण नाही ना रे?
अरे काटे लायलेला आहे माका. मरता धर धर धर.
पिशी धरावाची नाही काका. हेरवतली. हा.
धरतरी तो.
तोंड पकडू आहे दे.
बघलं.
हा, तसे धरून राव.
हा, तोंड पकडू आहे.
धरून ती दाखय मारे किती आधी.
अरे धरतलंय कडे तुका या नको सांगा.
येडा होते. आणि हे का?
आणखी आहे का? आणखी आहे.
कडे गेली ती बघ
सावकाश सावकाश सावकाश.
भूतच जाते.
उकलू.
थांब थांब, उचलू नको इतकं. वाय नको थांब. पहिला राप आधी बाहेर बघूया राप पण.
ते राब काय
हा गेली, भूतच गेली, ये भूतच गेली.
हा. अरे वा.
कसली बाहेर काढले या.
इली, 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 बाहेर इली, हय इली.
अरे
होय. काय खंयसर भतीवर बघ तुझ्याकडे परत भूतच गेली वाटतं. एका घरी जाऊन भूतून गेली काय रे?
अरे ना, नाही हो, बाहेर येऊकच नाही.
इल्ली रे.
बघ बघ वाम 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 वाम.
थांब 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 थांब. वा वा,
हो
बरोबर भेटली रे तुका, बरोबर त्याने धरलं.
बरोबर आहे, धर पिशी धरती आहे.
ते पिशवी धर, बाकी काय नको करू.
हा हा, मी धरते. हा
ते मासे गाडी जास्त
अशा हात घालते देव.
बाहेर काढ, भूतच जाऊन काढे
अंडरपॅन्ट टाकय.
हा हा, चावली मासो होय, चावलो.
काढे चावली काढायचे दात काढो काढाय.
काढे काढे.
जागा गावाला
चावली राणीची हय जाती ते की हय ती नाही रावती वरते नाही मा.
पुन्हा उचल, पुन्हा उचल. घम करून उचलायचा. आणखी एकदा, आणखी एकदा.
काका सोडू नको.
हयर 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 हयर
हा
हैर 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 मोठो तो सापत तो ना.
हयर हयर हयर. नाही साप नाही खातले.
सोडू नको, सोडू नको मेले उकल मरे.
नाही नाही, हय अडकली वाईट थांब. काढूक गावना नाही ही पैसरा. हय अडकली.
हय सोडू नको.
हयर चावता, हयर चावता.
हा होय ना,
होय.
हा, तोच चावलो असणार.
राणीचा तोच चावलो तो.
हा बघ, तो बघ, तो बघ. नाही, हे काढायचं आहे ना रे.
नाही नाही, हयर तो हयर.
हैर हैर आहे. हा
हय होय.
तू कोण काका दाखव
हा, पण ह्या खातात ह्याला मग
नाही खाणार ते किरिस्ताव मी खातात.
हे पाण्यातला हा सापासारखाच आहे ना तो.
दी त्यांका दी. धरू तोच चावलो रे बाबा.
तोच चावलो तुला, तोच चावलो तुला.
हय हयरच तो, हयरच तो. मी होय तसं.
अशी आहे मे महिन्यातली गावातली मासेमारी. खूप कष्ट करून <laughs> पकडलेले मासे किती आहेत तुम्हाला माहिती आहे. आणि एक कासव, कासवाला जीवदान दिलंय. कासव आम्ही खात नाही, कोणच नाही खात वाटतं.
अरे यार मारू.
उमल्या उमलो खंय गेलो, खाली गेलो.
ए मारू बघ राव खालती, मी मारते. मारू बघ.
मार मार. मासेमारीचा थरार. संध्याकाळ झाली तरी पण मासेमारी चालू आहे. काय गावलं?
आता वाजलेत रात्रीचे 7:30.
7:30 वाजले?
नाही, 7:30 नाही, 7 झाले. 7 वाजले.
7 वाजले.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
काय रे फोडलं?
करटी ती, करटी ती. हे बघ, हे बघ, सवनाळो.
हा, 5-6 होता बघ.
हे दाखव, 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 मासे दाखव, मासे दाखव. चिखल हा. खोल रे सर, खोल. थंयसून जाव.
हे बघ, चिंगो बघ, बघ, बघ.
अरे चला. जाऊचा नाही आता शेत का.